नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classes या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पाठ सातवा, सम विषम मूळ जोडमुळ सहमूळ संयुक्त त्रिकोणी व चौरस संख्या. पाठाला सुरुवात करण्या अगोदर ज्या काही तुम्हाला पाठाचा खाली सूचना दिलेल्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेणार आहोत. पुढचा जो व्हिडिओ असेल त्यात सात पॉईंट एक जो स्वाध्याय आहे त्याला आपण सुरुवात करू. हा व्हिडिओ पाहण्या अगोदर खूप महत्त्वाचा आहे, हे जेही मी सांगणार आहे ते व्यवस्थित समजून घ्यायचं आहे, कारण हे कळल्याशिवाय तुम्हाला स्वाध्याय सात पॉईंट एक सोडवता येणार नाही. तर चला विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूया. समसंख्या. आता समसंख्या कोणाला म्हणतात? ज्या संख्येच्या युनिट प्लेसला किंवा एकक स्थान म्हणतो आपण, किंवा शेवटी, संख्येच्या शेवटी. आता पहा या ठिकाणी शून्य दोन चार सहा आठ, ज्या संख्येच्या शेवटी शून्य दोन चार सहा आठ यापैकी कोणताही अंक असेल त्या संख्येला आपण समसंख्या असे म्हणतो. पुन्हा सांगतोय, ज्या संख्येच्या शेवटी म्हणजेच युनिट प्लेसला शून्य दोन चार सहा आठ यापैकी कोणताही अंक असेल त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. विषम संख्येचंही तेवढं सोपं. पुढचा टॉपिक आहे विषम संख्या. मग विषम संख्या कोणाला म्हणतात? ज्या संख्येच्या शेवटी म्हणजे युनिट प्लेसला एक तीन पाच सात नऊ यापैकी कोणताही अंक असेल त्या संख्येला आपण विषम संख्या असे म्हणतो. आता पहा, मी या ठिकाणी संख्या लिहितोय थ्री टू नाईन फोर. या ठिकाणी शेवटी काय आलेला आहे? फोर. इथं समसंख्येत फोर दिलेला आहे, म्हणजे ही संख्या आहे समसंख्या. नाईन टू सेवन झिरो या संख्येच्या शेवटी शून्य आलेला आहे, समसंख्येत शून्य दिलेला आहे, म्हणजे ही संख्या आली समसंख्या. आता विषम संख्या पाहूया. नाईन टू वन थ्री, शेवटी काय दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो? थ्री म्हणजे तीन. इथं तीन आहे, विषम संख्येत तीन आहे, म्हणजे ही संख्या झाली विषम. हे तुम्ही सगळ्यात महत्वाचं समजून घ्यायचं. पुढचं आहे आपलं मूळ संख्या. आता मूळ संख्या समजण्या अगोदर मी तुम्हाला आणखी काही महत्वाचं समजून देतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, सम प्लस सम सम कोणत्याही संख्येचे, आता उदाहरणार्थ इथं समसंख्या दोन घ्या अधिक समसंख्या चार, कोणत्याही दोन समसंख्यांची बेरीज समसंख्याच येते. हे नियम आहेत, हे लक्षात ठेवायचे. पेपरात याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतात. चार दिलेले असतील त्याच्यातून चुकीचे शोधा किंवा तीन चुकीचे असतील योग्य पर्याय शोधा, असे प्रश्न येतात. मग या ठिकाणी नंतर पुढे पाहूया आपण विषम अधिक विषम बरोबर सम. विषम संख्या तीन प्लस पुन्हा विषम संख्या पाच घेऊ, पाच आणि तीन आठ, म्हणजे कोणत्याही दोन विषम संख्यांची बेरीज समसंख्या येते. हा एक नियम लक्षात ठेवायचा. आता सम गुणिले सम, मग या ठिकाणी सम म्हणजे काय, कोणती समसंख्या घ्या किंवा सम अंक घेतला तरी चालेल, इथेही घ्या. मग या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं समसंख्या घेतली मी दोन, समसंख्या घेतली चार, तर सम समसंख्येचा गुणाकार समसंख्याच येते. फोर टू जा एट, आलं. कोणत्याही दोन समसंख्येचा गुणाकार समसंख्याच येते. आता पुढे पाहूया विषम संख्या गुणिले बरोबर. आता विषम विषम संख्या घ्या. या ठिकाणी विषम संख्या घेतली तीन गुणिले या ठिकाणी घेतली पाच, तीन आणि पाच काय विषम संख्या. मग या ठिकाणी नियम काय म्हणतोय, कोणत्याही दोन विषम संख्यांचा गुणाकार उत्तर येतं विषम संख्या. पहा फाईव्ह थ्री जा फिफ्टीन, ही कोणती संख्या मिळाली विषम. हा तिसरा आणि हा चौथा नियम, अगोदर दोन आपण बघितले, हे तुम्ही समजून घ्यायचे किंवा वहीमध्ये लिहून घ्यायचे. पुढचं पाहूया मूळ संख्या. त्या अगोदर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणारे व्हिडिओ खूप महत्वाचे आहेत त्यासाठी. चला विद्यार्थी मित्रांनो पुढे पाहूया मूळ संख्या. आता या ठिकाणी संख्या दिलेल्या आहेत, दोन ते दहा मध्ये किती मूळ संख्या, अकरा ते वीस मध्ये किती मूळ संख्या, एकवीस ते तीस मध्ये किती मूळ संख्या, हा तक्ता आपल्या पुस्तकात दिलेला आहे. त्या अगोदर या ठिकाणी ह्या ज्या मूळ संख्या आहेत ह्या तुम्हाला पाठ करून घ्यायचा आहे किंवा लक्षात ठेवायचा आहे. पाठ करा, लक्षात ठेवा, ही तुमची जबाबदारी, कारण पेपर तुम्हाला द्यायचा आहे, मला नाही, म्हणून पाठ तुम्हाला करावा लागेल. चला, या ठिकाणी मी एक मोबाईल नंबर लिहितोय, तो लक्षात ठेवा. या ठिकाणी बघा किती संख्या आहे, चार, म्हणून इथे लिहिणार चार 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 दोन दोन तीन दोन दोन तीन दोन एक. सर हे का लक्षात ठेवायचे आणि का पाठ करून घ्यायचे? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला असे प्रश्न येतात, एकवीस ते पन्नास पर्यंत किती मूळ संख्या आहे? प्रश्न पहा, एकवीस ते पन्नास पर्यंत किती मूळ संख्या आहेत? मग अशा वेळेस एकवीस किती दोन, एकतीस ते चाळीस मध्ये दोन आणि एकेचाळीस ते पन्नास मध्ये तीन, यांची बेरीज तुम्हाला लगेच क्विकली करता येते. मग तुम्ही उत्तर लिहितात सेवन म्हणजे सात. काही प्रश्न असेही असतात की एकवीस ते पन्नास मध्ये किती मूळ संख्या आहेत व त्या कोणत्या, खाली पर्यायातून शोधा, असे प्रश्न येऊ शकतात. म्हणून ह्या काही गोष्टी तुमच्या लक्षात ठेवणं किंवा पाठ करून घेणं खूप महत्वाचं आहे. पुढे पाहणार आहोत आपण सहावा, संयुक्त संख्या. संयुक्त संख्या म्हणजे काय ते तुम्हाला आता समजून देतो. एकाने किंवा स्वतः त्याच संख्येने या व्यतिरिक्त जर संख्येला भाग जात असेल तर ती संयुक्त संख्या असते. आता उदाहरणार्थ सहा, सहाचे अवयव म्हणजे काय, सहाला कोणकोणत्या संख्येने किंवा अंकाने भाग जातो. सहाला एकाने भाग जातो, दोनाने जातो, तीनाने जातो, सहाने जातो. म्हणजे सहाला एकाने व स्वतः त्याच संख्येने या व्यतिरिक्त जर आणखी संख्येने भाग जात असेल तर अशा संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. एवढं लक्षात ठेवायचं आणि पॅक करायचं. जर कळत नसेल ना तर व्हिडिओ पुन्हा बघून घ्यायचा. आणि आता जर सबस्क्राईब करून ठेवलं तर मी प्रश्नपत्रिका सोडून देणार आहे, ते पण खूप महत्वाचं आहे. आता हे लक्षात आल्यानंतर पुढचं याचा तुम्हाला आणखी सांगतो की एक ते सॉरी दोन ते शंभर मध्ये एकूण पंचवीस मूळ संख्या आहे आणि चौऱ्याहत्तर ह्या संयुक्त संख्या आहे. आलं लक्षात? पुन्हा सांगतोय, दोन ते शंभर मध्ये एकूण पंचवीस मूळ संख्या आहे आणि एकूण एक ते सॉरी दोन ते शंभर मध्ये चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. सर एक का नाही घेतला? पा एक ही संख्या मूळ संख्या ही नाही आणि संयुक्त ही संख्या नाही, म्हणून मी एक घेतलेला नाही, हे लक्षात ठेवायचं. पुढचं आहे आठवं, जोडमूळ संख्या. मग जोडमूळ संख्या म्हणजे काय? मूळ संख्या पाठ करायला सांगितल्या, लक्षात ठेवायला सांगितल्या, बरोबर. पा दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा ह्या काय एक मूळ संख्या आहेत. म्हणजे या मूळ संख्या असाव्यात आणि त्यामध्ये एकाचा गॅप असावा, त्या जोडमूळ संख्या. पहा या ठिकाणी यांचा गॅप आहे का? नाही, कंटिन्यू आला आहे. तीन नंतर चार येतो, इथं चार दिलेला नाही, म्हणजे ही झाली जोडमूळ संख्या. ज्या संख्यांमध्ये पण त्या काय असल्या पाहिजे? मूळ. ज्या संख्यांमध्ये फक्त एक अंकाचा गॅप असतो त्या म्हणजेच जोडमूळ संख्या. आता पहा या ठिकाणी पुन्हा पाच आणि सात, पाच आणि सात ही सुद्धा काय आहे? जोडमूळ संख्या, कारण याच्यामध्ये सहा हा एक अंक गॅप आहे. अशा जोडमूळ संख्या एकूण दोन ते शंभर मध्ये आठ जोडमूळ संख्या आहे. किती आहेत विद्यार्थी मित्रांनो? आठ. लक्षात ठेवायचं. पुढचं आहे सहमूळ संख्या. सर सहमूळ संख्या म्हणजे काय? तर पहा सहमूळ संख्या दोन व तीन. आता दोनाला आणि तीनाने आपण कॉमन त्यांचे अवयव, सामायिक अवयव शोधतो. आता सामायिक अवयव म्हणजे काय? या ठिकाणी पहा, दोनाला एकाने भाग जातो, दोनाने भाग जातो, तीनाला एकाने जातो आणि तीनाने जातो. यांच्यामध्ये कॉमन सारखे कोणते आले? एक एक. म्हणजे या संख्या काय आहेत? सहमूळ संख्या आहे. लक्षात आलं? पुढे आणखी पहा, मी घेतलं पाच आणि सहा. कोणत्याही क्रमवार येणाऱ्या संख्या, मग त्या तेरा चौदा असो, अठरा एकोणावीस असो, पंचवीस सव्वीस असो, त्या क्रमाने येणाऱ्या संख्या ह्या सहमूळ संख्या असतात. आता पहा या ठिकाणी पाचाला एकाने भाग जातो, नंतर पाचाने जातो, सहाला एकाने जातो, दोनाने जातो, तीनाने जातो, सहाने जातो. यांच्यामध्ये कॉमन काय आला? एक. मग एक जर अशा संख्यांमध्ये एक जर कॉमन येत असेल, दुसरा अंक कॉमन येत नसेल, तर अशा संख्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. हे लक्षात ठेवायचं. पुढचं आहे विद्यार्थी मित्रांनो त्रिकोणी संख्या. मग त्रिकोणी संख्या पहा मी कसं काय सांगतोय तुम्हाला ते समजून घ्यायचंय. बघा हा त्रिकोण तयार होईल, हे तीन टिंब ठिपके जर जोडले तर त्याचा त्रिकोण तयार होतो. म्हणजे किती ठिपक्याने तयार झाला <clears throat> तर तीन. एक ठिपका हा नेहमी त्रिकोण असतो, म्हणजे एक हा अंक नेहमी त्रिकोण आहे. नंतर ही पुढची संख्या आहे त्रिकोणी संख्या म्हणजे तीन. एक दोन तीन, एक दोन तीन. बघा या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा, पुढची त्रिकोणी संख्या मिळाली सहा, कारण यांच्यापासूनही असा त्रिकोण तयार होतोय. मग ह्यासाठी आणखी एक सांगतो तुम्हाला, पहिली त्रिकोणी संख्या एक, दुसरी त्रिकोणी संख्या एक प्लस दोन तीन, तिसरी त्रिकोणी संख्या एक प्लस टू प्लस थ्री सहा, नंतर चौथी त्रिकोणी संख्या एक प्लस दोन प्लस तीन प्लस चार बरोबर दहा. ह्या मिळतात तुम्हाला त्रिकोणी संख्या. म्हणजे क्रमाने जर संख्यांची बेरीज करत गेले तर तुम्हाला त्रिकोणी संख्या मिळतील. पण विद्यार्थी मित्रांनो, पेपरात आपल्याला एवढा वेळ नसतो की त्रिकोणी संख्या शोधू. आपल्याला त्या त्रिकोणी संख्या पाठ करून घ्यायच्या आहेत किंवा त्याचं एक सूत्र, एक फॉर्म्युला आहे, तोही मी तुम्हाला सांगतो. आता त्रिकोणी संख्या आपल्याला शोधायची असेल तर लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार भागिले दोन. लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार भागिले दोन हा त्रिकोणी संख्या शोधण्याचा फॉर्म्युला आहे, म्हणजे सूत्र आहे. आता लगतच्या दोन संख्या कोणत्या घ्या, दोन गुणिले तीन भागिले दोन, पुस्तकात दिलेला आहे. टू थ्री जा सिक्स, हा टू जसा तसा, टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स, उत्तर मिळालं तीन. ही त्रिकोणी संख्या आहे. मग कोणत्या असतो, आता ह्या ठिकाणी घेतो मी वरती चार गुणिले पाच भागिले दोन. मग सर ह्या ठिकाणी काटाकाटी केली तर तरी चालेल. बघा तुम्ही नसेल सोडवलं तरी चालेल. टू वन जा टू, टू टू जा four, two multiply five ten. यातला लहान अंक कोणता आहे, चार. ही चौथी त्रिकोणी संख्या आहे. लक्षात आलं? छोटा अंक बघायचा किंवा छोटी संख्या आली तर छोटी संख्या बघायची. याचा छोटा अंक काय आहे, चार. मग ही चौथी त्रिकोणी संख्या दहा. मी आणखी समजून देतो तुम्हाला, सूत्र लक्षात ठेवायचं, लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार भागिले दोन.
पहा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, मी घेतो पाच गुणिले सहा भागिले दोन. आता हे मी दोन पद्धतीने सोडून दाखवतो. पाच गुणिले सहा भागिले दोन. पहिल्या पद्धतीने फाईव्ह सिक्स जा थर्टी, टू जसा तसा, टू वन जा टू वन जा वन उरला इथं दिला, टू फाईव्ह जा पंधरा. मग ही पंधरा किती त्रिकोणी संख्या, याच्याला छोटा अंक कोणता पाच, मग ही पाचवी त्रिकोणी संख्या. नंतर या ठिकाणी बघा टू ने भाग देतोय मी ह्याच ठिकाणी, टू वन जा टू, टू थ्री जा बरोबर. मग या ठिकाणी पहा आता या ठिकाणी काय उरले तीन, फाईव्ह थ्री जा फिफ्टीन. म्हणजे दोघांपैकी जी समसंख्या आहे त्या समसंख्येला आपण इथंच भाग दिला तरी चालेल, उत्तर तुमचं चुकणार नाही. आता तुम्हाला त्रिकोणी संख्या कळली असेल आणि ती शोधता येईल आणि काढता पण येईल. तुम्हाला मी आता त्रिकोणी संख्येसाठी काही संख्या देतोय, त्या तुम्ही उत्तर शोधून मला कमेंटमध्ये कळवायचं आहे. मला सहावी त्रिकोणी संख्या शोधून सांगा, आठवी त्रिकोणी संख्या, तेरावी आणि पंधरावी. हा तुम्हाला चार संख्या एच डब्ल्यू आहे. सहावी त्रिकोणी संख्या, आठवी, तेरावी आणि पंधरावी त्रिकोणी संख्या मला शोधून कळवायचं आहे. आता आपण पाहणार आहोत चौरस संख्या. सर मग चौरस संख्या खूप सोप्या आहे. वर्ग संख्या म्हणजे चौरस संख्या किंवा आपण त्याला स्क्वेअर म्हणतो. पहा त्याच संख्येला त्याच संख्येने गुणल्यावर मिळणारी संख्या म्हणजे चौरस संख्या. बघा दोन गुणिले दोन चार, मग ही काय आहे चौरस संख्या, कोणाची दोनाची. तीनाचा वर्ग, तीनाचा वर्ग काय तो नऊ. बघा तीन गुणिले तीन, थ्री थ्री जा नाईन, तीनाचा वर्ग नऊ. त्याच संख्येला त्याच संख्येने गुणल्यावर मिळणारी संख्या सुद्धा चौरस संख्या असतोय. वर्ग संख्या म्हणजे पण चौरस संख्या असते. ह्या गोष्टी लक्षात ठेवायचा आहे आणि समजून घ्यायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.